गोष्ट सांगण्यापूर्वी एक निवेदन आहे मित्रांनो. तुमच्यापैकी बरेच जण कथा बघता पण सबस्क्राईब आणि लाईक करत नाहीत, तर तसं करू नका मित्रांनो. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर मला प्रेरणा मिळेल अजून चांगल्या गोष्टी बनवायला. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. पावसाळ्याचे दिवस होते. सगळीकडे चिखल झाला होता. काम करता करता अंधार कधी पडला कळालंच नाही. पेरणी तोंडावर आल्यामुळे मी सकाळपासून शेतीच्या कामात व्यस्त होतो. मग रात्र कधी झाली कळलंच नाही. धो धो पाऊस पडत होता. सोबतच वातावरणात गारवा पसरला होता. मी चिखलातून वाट काढत घरच्या दिशेने निघालो. हातात बॅटरी घेऊन मी चिखलातून वाट काढत होतो. अंगावर घोमतं होतं. बॅटरीच्या उजेडात थोडाफार रस्ता दिसत होता. किर्र रातकिड्यांचा आवाज वातावरणात पसरला होता. पूर्ण रस्ता अंधारात बुडाला होता. अगदी 2-3 मीटर अंतरावरचं पण काहीच दिसत नव्हतं. बरं झालं माझ्याकडे बॅटरी होती. तिच्या उजेडात कसं तरी वाट काढत मी चालत होतो. मध्येच पाय कुणीतरी पकडला की काय असं वाटायचं, पण बॅटरीचा उजेड टाकताच चिखल दिसायचा. चिखलात माझे पाय सारखे रुतत होते, पण मला वाटत होतं की कोणीतरी माझ्या पायांवर उभं आहे का तो भास होता. मी विचारात गुंग होतो. तेच विजांचा कडकडाट झाला. मंद हवेचं रूपांतर उग्र वाऱ्यात झालं. पावसाचा जोर वाढला. वारा एवढ्या गतीने होता की कुणीतरी आपल्याला ढकलते असं मला वाटत होतं. मी इकडे तिकडे बॅटरी मारत होतो की कुठे निवारा मिळतोय का ते बघत होतो. तेच माझ्या नजरेस भलं मोठं झाड पडलं. मी लगेचच त्या झाडाच्या दिशेने जायला लागलो. चिखलातून कशीबशी वाट काढत मी झाडाखाली आलो. झाडाखाली जरा कमी पाऊस लागत होता. मी झाडाच्या बुडाजवळ खेटून उभा राहिलो. तेच लख्ख प्रकाश टाकत एक वीज कडाडली आणि माझ्या काळजात धस्स झालं. माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं. मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता, कारण विजेच्या प्रकाशात मला दिसलं की एक बाई माझ्यापासून थोड्या अंतरावर उभी आहे, जी एकटक माझ्याकडेच बघत आहे. माझे हातपाय कापायला लागले. काळीज जोरात धडधडायला लागलं. राम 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 मी देवाचं नाव घेत होतो, पण तेही मला जमत नव्हतं. वारा एवढा थंड होता की मला हुरडी भरली आणि थंडीमुळे माझे दात वाजत होते.
मनात भीतीनं घर बांधलं. माझी नजर मी खालीच ठेवली, कारण समोर बघायला माझी हिंमत होत नव्हती. परत एकदा वीज कडाडली आणि यावेळेस तो आवाज एवढा भयंकर होता की मी धाडकन खाली पडलो आणि माझ्या हातातील बॅटरी कुठेतरी आपटल्या गेली व ती बंद पडली. माझे हातपाय थरथर कापायला लागले. मला बॅटरीचा कसा तरी सहारा होता. मी हाताने इकडे तिकडे चापलत होतो, बॅटरी शोधत होतो. मी हाताने चापलतच होतो की माझ्या हातात मला काहीतरी जाणवलं. मी ते चापललं असता मला अजूनच धडकी भरली, कारण माझ्या हातात मला कुणाचा तरी हात जाणवत होता. मी झटकन तो झटकला आणि तसंच रांगत मागे सरकलो. मला ओरडायचं होतं, पण भीतीमुळे तोंडातून शब्द पण फुटत नव्हते. मी कसं तरी उठलो व धावायला लागलो, पण सगळं व्यर्थ. चिखल एवढा होता की मला चालतासुद्धा येत नव्हतं, तर धावणं तर लांबच. परत वीज कडाडली. मी झाडाकडे बघितलं, पण यावेळेस तिथं कुणीच नव्हतं. त्यामुळे मी परत झाडाखाली जाऊन थांबलो. पण यावेळेस माझ्या मनात भीती दाटून होती. अंधार एवढा होता की समोर येऊन कुणी उभे जरी राहिलं तरी ते दिसलं नसतं. पाऊस काय कमी व्हायचं नाव घेत नव्हता. मी झाडाच्या खोडाला खेटून त्याच्या बुडात बसलो. वातावरण भीतीचं होतं. रात्र चांगलीच झाली होती. कधी काळी ऐकलेल्या भूताच्या गोष्टी आता अगदी तंतोतंत आठवत होत्या. मी खूप प्रयत्न करत होतो मन दुसरीकडे वळवण्याचा, पण काही केल्या मला भूतांच्या गोष्टी आठवायला लागल्या. पिंपळावरचं भूत, मुंजा, चेटकीन, डाकीन यांचे ऐकलेले अनुभव मला आठवत होते. लख्ख प्रकाश टाकत वीज कडाडली. मी भानावर आलो, पण समोरचं दृश्य बघून चर्रकन माझ्या अंगावर काटा आला. अगदी माझ्यासमोर एक बाई बसली होती. हो, ही तीच बाई होती जी मगाशी माझ्या काही अंतरावर उभी राहून माझ्याकडे एकटक बघत होती. ढगांचा आवाज येत होता. अंधार अजूनही दाट भासत होता. कुणीतरी अगदी माझ्यासमोर बसून काहीतरी गुणगुणत होतं. मला खात्री होती की ही तीच बाई असेल. माझं अंग गारठलं. मला उठून तिथून पळून जायचं होतं, पण माझं शरीर मला साथ देत नव्हतं. कुणीतरी अगदी माझ्यासमोर बसून माझ्याकडे एकटक बघत आहे असं मला वाटत होतं. तेच माझी शंका खरी ठरली. माझ्या अगदी समोरून आवाज आला, कशाला आला रात्री या झाडाखाली? तुला माहीत नाही का हे माझं ठिकाण आहे? असं म्हणत ती बाई हसायला लागली. तिचा कर्कश आवाज माझ्या कानाचे पडदे चिरत होता. मी पूर्ण ताकद पणाला लावली व धावायला लागलो. कुठे चाललास? थांब! पाठून तिचा कर्कश आवाज येत होता. मी मागे न बघता धावत सुटलो. मध्येच चिखलात पाय रुतत होते, तरीसुद्धा मी जीवाच्या आकांताने धावत होतो. तिचा कर्कश आवाज अजूनही येतच होता. मी जीवाच्या आकांताने धावत होतो. धावता धावता कधी खाली कोसळलो आणि कधी बेशुद्ध झालो हे समजलंच नाही.
सकाळ झाली तेव्हा मी घरी होतो. आजूबाजूला लोक जमले होते. त्यांच्या लक्षात आलं असावं माझ्यासोबत काय घडलं. ते आपापसात बोलत होते. पोरगं वाचलं हेच मोठं आभार माना देवाचे. मला हे सर्व ऐकून रात्रीचा प्रसंग पुन्हा आठवत होता. मी त्या झाडाला कधीच विसरलो नाही. ते झाड होतं पिंपळाचं.